जी पंचमहाभूत आहेत किंवा सात धातू आहेत, यांचा त्या अ, गर्भावरती परिणाम होत असतो का गर्भसंस्कारांवर?
हं. हं. यथा पिंडे तथा ब्रह्मांडे.
ओके.
म्हणजे जे पिंडामध्ये आहे ते ब्रह्मांडमध्ये आहे आणि जे ब्रह्मांडमध्ये आहे ते पिंडामध्ये आहे.
ब्रह्मांडात आहे. बरोबर. ते पिंडामध्ये आहे.
राईट?
बरोबर.
तर अ, जे बीजामध्ये असणार तेच फळामध्ये येणार. राईट? तर आपलं शरीर पंचमहाभूताने बनलेलं. जसं पृथ्वी, नंतर जल, तेज, अ, नंतर वायू आणि आकाश. तर हे आता जो मी क्रम म्हणाले की पृथ्वीपासून ते आकाशापर्यंत, ते जड तत्वापासून ते सूक्ष्म तत्वापर्यंत आहे.
हं, हं. ओके.
आता जेव्हा गर्भ ग्रोथ आणि डेव्हलपमेंट होत असते तेव्हा काय होतं की एक गर्भाशयामध्ये स्पेस आहे, म्हणजे एक आकाश तत्व आहे.
हं. हं. ओके.
राईट?
ओके.
नंतर मग स्त्री बीज आणि पुरुष बीज हे एकत्र येतात आणि त्यावेळेस एक स्पार्क सारखं निर्माण होतं, ते जीव निर्माण झाला.
हं.